नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमितीकरणावर मर्यादा येणार, तेलंगणा उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये तेलंगणा उच्च न्यायालयाने 2025मध्ये एक ऐतिहासिक निर्णय देत शासन आदेश क्रमांक 16 रद्द केला असून हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमितीकरणाच्या प्रक्रियेला थांबवले आहे. राज्य सरकारने शिक्षण आणि आरोग्य विभागातील रिक्त पदे भरून काढण्यासाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांना थेट नियमित करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र न्यायालयाने स्पष्ट सांगितले की ही प्रक्रिया असंवैधानिक आहे, कारण यामध्ये स्पर्धा परीक्षा, खुली जाहिरात किंवा कायदेशीर भरती पद्धत वापरण्यात आलेली नाही. न्यायालयाच्या निर्णयाचे मुख्य मुद्दे: जीओ 16 अंतर्गत नियमितीकरण संविधानाच्या कलम 14, 16 आणि 21 यांचे उल्लंघन करते. कंत्राटी कर्मचारी भरती करताना पारदर्शक प्रक्रिया पाळलेली नाही. शासन आदेशातील कलम 10A देखील बेकायदेशीर ठरवले गेले. जे कर्मचारी आधीच नियमित झाले आहेत ते सेवेत राहू शकतात. भविष्यातील भरती प्रक्रिया फक्त स्पर्धा परीक्षा व कायदेशीर मार्गानेच होईल. कर्मचाऱ्यांवर आणि राजकारणावर परिणाम. या निर्णयामुळे हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांचे भविष्य सध्या धोक्यात आले आहे. अनेक कर्मचारी संघटनांनी या निर्णयाविरोधात आक्रमक भूमिका घेतली असून आंदोलनाचा इशारा दिला आहे. दुसरीकडे काही राजकीय पक्षांनी सरकारच्या भरती धोरणावर टीका केली आहे. पुढील मार्ग काय? या निर्णयामुळे सर्व सरकारी विभागांना भरती करताना पूर्णपणे पारदर्शक आणि कायद्याच्या चौकटीत राहून प्रक्रिया पार पाडावी लागेल. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमितीकरण करताना आता केवळ न्यायालयीन मार्गदर्शक तत्वानुसारच शक्य होणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.